नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी लेहेरिया पॅटर्न असलेली फॅन्सी आर्टवर्क सिल्कची साडी वेअर केली आहे. पैठणी आहे. युजली आपण पैठणी पाहतो, त्याच्यावरती वेगळं डिझाईन असतं, पण या पैठणीवरती लेहेरिया पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतोय. अं, हा यातला सुंदर असा एक रंग झाला, राणी कलर आहे आणि याची किंमत जरी पाच हजार असली तरी आता फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये इतकी सुंदर साडी तुम्हाला फक्त आणि फक्त पंचवीसशेला मिळते आणि विथ अटॅच ब्लाऊज पीस मिळते. हा यातला एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पॅरेट ग्रीन कलर. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा पर्पल कलर. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा ग्रीन कलर. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा पिंक कलर. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर किंवा हलका मोरपिसी टर टर्कॉइज शेड आपण त्याला म्हणू शकतो, असा हा कलर आहे. तुम्ही या साडीचं पूर्ण डिझाईन पाहू शकताय. पूर्ण साडी ही वर्क वर्क आहे, भरलेली आहे, लेहेरिया पॅटर्न आहे आणि पैठणीची ऑथेंटिक अशी बॉर्डर दिलेली आहे. अ, तुम्ही पदरही पाहू शकताय. पदरावरती पैठणीचं ऑथेंटिक असं डिझाईन आपल्याला पाहायला मिळतंय आणि खूप सुंदर असे टॅसल्स देखील आहेत. माझ्या मते आता इतके फंक्शन्स आहे, गुढीपाडवा येतोय, चौदा एप्रिल येते, तर अशा वेळी आपल्याला अ, खूप सारं सजायचं असतं, नटायचं असतं, फंक्शनला जायचं असतं, तर तेव्हा आपल्याला इतक्या उन्हाळ्यात लाईटवेट साडी हवी असते आणि तितकी सुंदर दिसणारी हवी असते. तर अशा वेळी ही साडी तुम्ही डेफिनेटली प्रेफर करू शकताय. ज्या कोणी ब्राईड आहेत त्या देखील ही साडी त्यांच्या फंक्शन्सला, पूजा असेल किंवा ओटी भरण असेल, तर अशा वेळी ही साडी डेफिनेटली वेअर करू शकता. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या अजूनही काठपदराच्या साड्या अवेलेबल आहेत आणि तितकेच कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. अ, तेव्हा नारी सारीजला लवकरात लवकर व्हिजिट करा. आता जी काही फिफ्टी पर्सेंट ऑफची ऑफर चालू आहे अ, ती ग्रॅब करा. नारी सारीजचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवाय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा, अशा सुंदर साड्यांची शॉपिंग करा आणि सुंदर दिसा.